Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अयमन बिराजदार या मुलीचा मृत्यू होऊन साधारण वीस तास झाले, अजूनही महानगरपालिकेचं प्रशासन हलत नाही आहे. आज सकाळी आठ वाजेपासून सोलापूरचे कर्तव्यदक्ष अनेक police, M I D C police स्टेशनचे असेल, सदर बाजारचे असेल, या ठिकाणी इमानदारीने या ठिकाणी काम करतात. परंतु मला हे गोष्ट कळत नाही आहे, खरोखरच महानगरपालिकेचे अधिकारी एवढे नालायक आहेत का, असा एक प्रश्न माझ्या मनात निर्माण होत आहे. कारण आपण बघितलं की ज्या मुलीचा मृत्यू झाला त्याच्या नातेवाईक वीस तास झाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ताटकळत बसलेले. ज्या मुलीच्या मृत्यू ज्या करंट लागून झालेला आहे, जे दोषी अधिकारी आहेत ते मोकाटपणे बाहेर फिरतात आणि ज्याचा काहीच दोष नाही ते पोलीस मात्र या ठिकाणी बंदोबस्तासाठी आहे. म्हणजे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणखीन काय हवं आहे हे मला कळत नाही आहे, किंवा आमच्या हातून काहीतरी घडावं असं त्यांच्या डोक्यात आहे का, हा एक प्रश्न निर्माण होत आहे. आम्ही वारंवार त्यांना सूचना दिली, इशारा दिला की या अयमन बिराजदार या मुलीला जे आहे ना तुम्ही न्याय द्या, त्याच्या कुटुंबाला न्याय द्या आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करा. परंतु तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करण्यास अजूनही असमर्थ आहे आणि या ठिकाणी ते येण्यास सुद्धा तयार नाही. तर मी त्यांचा अर्धा तास आम्ही त्यांचा वेळ बघतो. अर्ध्या तासानंतर प्रहार कुठल्याही क्षणी हे सर्व लोकांना घेऊन, प्रेत घेऊन आणखीन काही लोक रंगभवन असेल, सात रस्ता असेल, महानगरपालिकेच्या आजूबाजूला नई जिंदगीमध्ये काही लोक आहेत, त्यांना सर्वांना बोलून आम्ही अचानकपणे महापालिकेत अर्ध्या तासानंतर घुसणार आहे. हे महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी लक्षात घ्यावं. काय गुन्हे दाखलकरायचे करा, कुठल्या जेलमध्ये घालायचे घाला, पण या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, हे इशारा मी पुन्हा एकदा देतो. तीस मिनिट तुमच्याकडे आहे, एकतीसवा मिनिट प्रहारचा असेल हे या माध्यमातून सांगतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.